ह भ प हरिभक्त पारायणकार संदीप महाराज पुजार यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. आणि खरोखर बहिणींसाठी जा गाणं म्हटले आणि काय का भरजरी ग पितांबर दिला फाडून, एक हजार रुपये भाव गेला चोरून. भरजरी ग पितांबर दिला फाडून, एक हजार रुपये भाव गेला चोरून. अरे बहिणीक भावान देवता असता आणि बहिणींच्या जीवावर जगणार अभिषेक शिरसाट बुवा नाही. आज तू सिद्ध केलंस ए. पण आज एवढं समाधान वाटतंय बघा, छत्रपती शिवाजी महाराज हा तलवारी तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त मराठ्यांच्याच रक्तात होती, मराठ्यांच्याच रक्तात होती. त्रिवार सत्य आहे. काल ज्यावेळी जरांगे पाटील संपूर्ण मराठे घेऊन गेले होते त्याला घेऊ हुंदीर होतो खय होतो खय त्यांच्याबरोबर जाऊ नको होता. माझी जजी काय पितांबर. हो काल हक्का न्याय हक्कासाठी लढायला जरांगे पाटील गेले होते. जरा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. ह्यो आधी मराठो खायच्या अर्थानं वाटता माका सांगा. या संकरित जनावर आमच्याकडे गावठी गायक इंजेक्शन देऊन जर्सी पाडो तयार केलं जाता बघा, त्यातलो प्रकार आहे. नाही मी बोलणार ते का काय वाटतं ते का बोला घेता इलो एक तर सहा वाजता बोलवलं आणि तो पावणे आठात आणि हय येवाळता. लाज असत ना तर बहिणीचे हजार रुपये परत देशीत, नाही तर माका पाचशे रुपये त्याच्यातले देशीत. लाज वाटत असत तर पेटीवर वरच बसन, हळूहळू लय वर जाऊ लागलं रे. बुवा स्मारक हो कदम बुवा, पांचाळ बुवा, पाटील बुवा यांची झाली. बुवा यात राग रुसवा काय ना, आमचा रोजचा असा असतात. हे दांडे जे काय दिसतात बुवा, हा आज भरपूरच आहेत. खरोखरच तुम्ही आज ना धोडा आहे का आज राग रुसवे काय नाही. संदीप पुजारी बुवा, अभिषेक शिरसाट बुवा म्हटल्यानंतर हा डबल बारी म्हटल्यानंतर भजन आणि मनोरंजन, जशी कदम बुवा आणि पांचाळ बुवांची जोडी आतापर्यंत चालली. आणि बुवा तुम्ही मला परशुराम पांचाळ बुवांची उपमा दिला. एखादा प्रतिस्पर्धी बुवा असताना सुद्धा त्याची वाहवा करणं याच्यासाठी सुद्धा वाघाचं काळीज लागतं बुवा, ते तुमच्याकडे आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवा आमच्या. उशिरा येऊन सुद्धा असान दे, काकडी घ्या काकडी, वाकडी तिकडी काकडी. तू काय शेंगे आणलं होतं देवगड सुनीकू, तिच्या काकडे खात घातल्या ना टाकीन तुझी शेंग मोडून जाग्या राहायचं.
ह्या माका लय आवडला. झाला तर जाऊन ये कुताम काम असतो. असं स्मारक बुवा शंभर टक्के. हा नाही करणार घ्या. वादळ उठलं महाराष्ट्रात, वादळ उठलं महाराष्ट्रात, जरांगे पाटील मना मनात. वादळ उठलं मराठी अस्मिता घेऊन, मराठी अस्मिता घेऊन पाऊल पुढे टाकली, त्यांनी पाऊल पुढे टाकली. भगवा खांद्या घेऊन सारी मुंबई हादरवली, भगवा खांद्या घेऊन. हे वादळ उठले महाराष्ट्रात, जरांगे पाटील मना मनात. एका मनात सांगा म्हणता काय बघूया, सुपारी देऊ नको या चोरात. वादळ उठलं महाराष्ट्रात, जरांगे पाटील मना मनात. भगवा खांद्या घेऊन पाऊल पुढे पुढे टाकली, पाऊल पुढे पुढे टाकली. भगवा खांदा घेऊन त्यांनी मुंबई हादरवली, भगवा खांद्या घेऊन. नाडण गावातून वांडरी हो आला, ठाणे नगरी मला भिडाला. मराठ्यांचं कौतुक सांगून खुर्ची त्यानं सोडली. खूप तुझ्या जिंदगीवर इतक्या मराठ्यांचा गाणा म्हणते मराठो पळता. एका वेस्ट इंडिज म्हणणार नाही तर कोण म्हणणार? मराठ्यांचा झेंडा मिरवून खुर्ची त्यानं सोडली. दिवा गाडीत त्यानं हो फक्त काकडीच कुवळली, दिवा गाडीत फक्त काकडीच कुवळली.
वाकडी तिकडी याला झेपेना, वाकडी तिकडी याला झेपेना,
वाकडी तिकडी आला जपेना, वाकडी तिकडी आला जपेना.
जागरणची हो तोंडात जाईना, जागरणची हो तोंडात जाईना.
जागरांची हो तोंडा जाईना, जागरांची हो तोंडा जाईना.
टकल्यावरती विनोद करून साली जिंदगी घालवली, त्याने जिंदगी घालवली. दिवा गाडीत यान हो फक्त काकडीत कुवळली. हा
फक्त काकडीत कुवळी, दिवा गाडीत होयाना, फक्त काकडीत कुवळी.
परत हैदया ताकद तर सगळ्यांच्या मनात होती, माझ्याबरोबर सांगायचा ना. आज जरांगे पाटलांबरोबर तू उभं होतोस बघ, अजून कोणाचा काय मनात सांगायचं असत तर बिंदास. गणेश मेस्त्री आचरेकर, क्या बात आहे. गणेश मेस्त्री आचरेकर यांच्याकडनं, आमच्या संदेशचे काका यांच्याकडनं दोनशे एक रुपयांचा आशीर्वाद रूपी पारितोषिक आलाय. मित्र, जन्माला येऊन बोलायला जन्माला येऊन बोलायला कमीत कमी दोन वर्ष लागतात, पण जन्माला येऊन काय बोलायचं याच्यासाठी संपूर्ण आयुष्य वेचावं लागतं. बुवा फक्त बोलण्यावारे नेऊ नका. आणि आज खरोखरच शिवाजी महाराज म्हटल्यानंतर हो आपण त्यांच्यासारखं वागतोय का? छत्रपती शिवाजी महाराज आज धीरूभाई अंबानी अब्जावधी करोडोंची प्रॉपर्टी आहे, पण या भारत देशामध्ये त्यांचा एक तरी पुतळा आहे काय बघावं. पण महाराष्ट्राच्या गल्ली बोळात, चौका चौकात, नाक्या नाक्यावरती जाऊन बघा, तुम्हाला छत्रपती शिवाजी राजांचे पुतळे दिसतील. हेच आमचं कर्तव्य आहे. हो, बायको आणि प्रियसीसाठी महाल ताजमहल बांधणारे अनेक पाहिले, पण आईंच्या स्वप्नांसाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा फक्त एकच झाला, म्हणून जगाने त्याला छत्रपती म्हणून संबोधला गेला. उगा छत्रपती शिवाजी राजांच्या नावावर पैसो कमवायचो, लाज शरम असत तर त्या बहिणीचे परत करशील, नाही तर माका बुतुरले पाचशे देशील. हो, मग उदय राणे यांच्याकडनं आदरणीय गेली पंचवीस वर्ष आयोजन या ठिकाणी करतात ते आदरणीय सीताराम राणे यांच्यावरती गजर आणि नक्कीच तो तयार आहे शंभर टक्के. मी माका परतफेड वगैरे काय करूची गरज नाही, कारण तो सहा वाजल्यापासून खया देवा असता तरी नशीब इलो आज टायमात. दोनशे रुपयांचं लाख मोलाचं पारितोषिक आणि पैसा अडका काय करणार हो? हे सगळं पूर्वजांनी आज कित्येक या ठिकाणी कार्यकर्ते आज आपल्यात असतील नसतील सुद्धा त्यांनी मेहनत घेतली आहे. आज आम्ही जे रडतो पूर्वज हो स्मारक कदम बुवा, पांचाळ बुवा, पाटील बुवा, चिंतामणी बुवांचं हो घातलंय, यांची झाली. आमका स्मारकाची गरज नाही, कारण देव हजार झाले ना, देव हजार झाले तर खयच्या देवावर भजायचा ही चिंता आपल्या मनात असतात. त्या पक्षात ती आमची दैवत आहेत. तुझं मी ठेवतोय धोंडो आणि वरती पहिलो जाऊन अभिषेक मीच करतोय.
करट लावून एकदम काकडी बिकडी खा, हम्म. पंचामृत घालून. काय तो येणारच नाही आता. चकी मात्र भारी हा. ते तिघ तिघजण पळाले त्या वाटेचे. असो तो हात करीना असो, तुमका वाटला मग आमचे डोळेच फोडता की का, पण भारी सुंदर. जरा जोरदार टाळ्या वाजवा आमच्या नाईकसाठी, कारण शेवटी अदाकारी असते. आ हरिनामी रंगली आज ठाणे नगरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी. ह्या जुना सोना की नाही, नाही तर माझ्या पप्पांनी गणपती आणला. माका सांगा, पप्पान गणपती आणला ना, पप्पान आमका आणल्या. गणपती आज्या पंजान कोणी पूर्वजान आणून बसवल्यान तो आम्ही पुजतो. आणि ह्यो गणपतीच्या पाया घालतो हुंदीर पाजियो. लेक एकुलती एक दिली परक्या घरी, हरिनामी रंग.